मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणार असाल तर जरा थांबा, कारण योजनेमध्ये सहा महत्त्वाचे मोठे बदल सरकारकडून करण्यात आलेले आहे. हे बदल जाणून घ्या, कारण यामुळे या आधी ज्या महिला पात्र होऊ शकत नव्हत्या आता त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे, अर्ज करता येणार आहे आणि दर महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून मिळवता येणार आहे. सर्व बदल जाणून घेण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या संदर्भातील आणि इतर नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. पहिला आणि सर्वात मोठा बदल योजनेमध्ये म्हणजे लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांची होणारी गर्दी पाहता आता वयाची मर्यादा ही एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष करण्यात आलेली आहे. म्हणजे आता साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक महिलांना सुद्धा योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरा बदल, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर अशा महिला याआधी योजनेसाठी अपात्र होत्या, पण आता पाच एकर शेती शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. चौथा बदल, अनेकांना प्रश्न पडला होता की महाराष्ट्र बाहेरील महिला लग्न करून महाराष्ट्र राज्यात आल्या असतील तर त्यांचा जन्म दाखला कसा मिळेल, त्यांना अर्ज करता येणार नाही. तर हो, आता अशा महिलांना सुद्धा अर्ज करता येणार आहे, कारण कारण अशा महिलांना स्वतःचा नाही तर त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र देता येणार आहे. पाचवा बदल, दोन लाख पन्नास हजार उत्पन्नाचा दाखला नाही. तलाठी कार्यालयात उत्पन्नाच्या दाखल्यासाठी खूप गर्दी होत आहे. याचा विचार करता ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही पण पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर आता अशा महिलांना उत्पन्नाचा दाखला घेण्याची गरज नाही, फक्त रेशन कार्डची झेरॉक्स द्यावी लागेल. त्यानंतर महाराष्ट्रातील रहिवासी पुरावा म्हणून अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल तर जन्माचा दाखला, तोही नसेल तर पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड, तोही नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा अर्जदाराचे मतदान कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करावंच लागणार आहे. सहावा बदल, पिवळे व केशरी रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबात विवाहित महिलेला तर लाभ मिळणारच, पण लग्न न झालेली एकवीस वर्षाहून अधिक वय असलेली मुलगी कुटुंबात असेल तर त्या मुलीला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, हे होते सहा महत्त्वाचे बदल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.